हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सिंपल किचनमध्ये. पहा किती छान दिसत आहे पनीरचे मस्त पराठे. करायला एकदम सोपे आणि खायलाही तेवढेच खमंग लागतात. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम एका वाटीमध्ये मी दोन चम्मच तेल घेते, एक चम्मच जिरा, अर्धी चम्मच हळद, अर्धी चम्मच लाल मसाला आणि अगदी थोडासा गरम मसाला वापरते. तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि तिखटीनुसार वापरू शकता. आमचूर पावडर टाकते अर्धा चम्मच आणि चांगलं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. चवीपुरता मीठ घेऊन पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि आता हे बाजूला ठेवून देते. आता एक पोळपाटावरती एक कणकेचा गोळा घेते. जसं आपण रोजच्या पोळीसाठी वापरतो तोच कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि रोजच्यासारखी मोठी पोळी लाटून घ्यायची. अगदी सोपा पराठा आहे. पोळी लाटून झालेली आपली. आपण जे तेलाचं मिश्रण तयार केलं होतं ते आपण आता याच्यावरती चांगलं पसरून घेऊया. घरात एखादी भाजी असो अगर नसो, पण हा पराठा एकदम खायला खमंग आणि चविष्ट लागतो. तर हे पूर्ण पसरून घ्यायचे आपल्याला. आता मी याच्यावरती थोडंसं पनीर स्प्रेड करून देते. पनीर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता चाकूच्या साहाय्याने मी आपण शंकरपाळे जसे बनवतो तसे मोठे मोठे काप करून घेते. हे पहा, व्यवस्थित पहा कसे कापायचे आणि कसे ते एकमेकांवरती ठेवायचे. पुन्हा इकडच्या साईडनेही कापून घेते मी. आता हे कापून झालेले आहे, तर त्याचे चारी कोणे उचलून हे पहा अशा पद्धतीने ते ठेवायचे आहे. एकावर एक रचायचे आहे ते. याच्याने काय होणार आहे, पोळी लाटल्याच्या नंतर असं पोळीला लेअर लेअर निघणार आहेत, लेअर बाय लेअर पोळी निघणार आहे ती. हे पहा, म्हणजे प्रत्येक लेअरला छान चव लागणार आहे. त्याच्यामध्ये पनीर आहे म्हणून प्रत्येक लेअरला पनीर येणार आहे. हे पहा, असं एकमेकांवर एक काप रचून घ्यायचे आणि शेवटचा काप जो आहे तो वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि त्याची डो बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची पोळी लाटायची आहे. थोडंसं पीठ टाकून घेते मी आणि छान पोळी लाटून घेते. पोळी म्हणा पराठा म्हणा, पण खायला तर खमंगच लागतो. हे पहा, मुलांना आदल्यामधल्या वेळेत भूक लागते त्यावेळेस करून द्यायला एकदम सोपा आणि अगदी तीन ते चार मिनिटात होणारा पदार्थ आहे. तव्यावर टाकून घेते मी आणि त्याच्या चारी साईडनं तेल सोडून घेते. मस्त तेल सोडायचं आहे, दोन्ही बाजूनी एकदम खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पलटून देते. हे पहा, एकदम खमंग झालेला आहे. घरात पनीर असेल तर तुम्ही वापरू शकता, चीज असेल तर तुम्ही चीजही टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. एकदम सहज, सोपा आणि लवकर तयार होणारा पदार्थ झालेला आहे. बटर लावून घेते मी वरून आणि कापून घेते. पहा, आहे ना मस्त, एकदम खायलाही तेवढाच चविष्ट लागतो, खमंग लागतो आणि एकदम सोपा, लवकरात लवकर तयार होणारा पनीर पराठा. हे पहा, असे लेअर सुटतात त्याचे. पहा किती छान दिसतोय. नक्की करून पहा आणि कसा झाला तो मलाही सांगा आणि कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.